ताजबाद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरचीतील ज्येष्ठ समाज सेवकांची चळवळीचे नेते माजी आमदार शरद पाटील यांचे निधन. मिरचीचे माजी आमदार यशवंत शिक्षण संस्थेचे चेयरमैन प्राध्यापक शरद पाटील सर यांचे दुःखद निधन झाले. माजी आमदार शरद पाटील यांच्या निधनाने एक चळवळ पोरकी झाली आहे त्यांनी जनता दलाची चळवळ घराघरात रुजवली होती जनता दल या पक्षातून दोन वेळा आमदार झाले होते आज माजी प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक प्राध्या शरद पाटील सर यांचे कुपवाड येथे बुधवारी पहाटे निधन झालं काही वर्षापासून ते दीर्घ आजाराने आजारी होते संभाजी पवार व्यंकप्पा पत्की व शरद पाटील ही जनता दलाची जोडी विधिमंडळात प्रसिद्ध होती शरद पाटील हे एकोणीसशे नव्वद व एकोणीसशे पंच्याण्णव साली मिरज विधानसभा येथून आमदार होते तर एकदा पदवीधर मतदारसंघातून विधानसभेत परिषदेवर निवडून आले होते त्यांच्या निधनाने कुपवाड शहर स्तब्ध झाला आहे महानकर न्यूज साठी माने मिरज